राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई न्यूज.
समिती व तालु जामनेर तालुका वकील संघाच्या विद्यमाने आज राष्ट्रीय लोक अदालतीचं आपल्या जामनेर न्यायालयात आयोजन करण्यात आलं होतं. यासाठी विविध पक्षकारांनी, वकिलांनी, त्याचप्रमाणे न्यायालयीन कर्मचारी यांनी सहकार्य केलं आणि आजचं हे लोकन्यायालय यशस्वी झालेलं आहे. आजच्या लोकन्यायालयामध्ये नऊ वर्षापासून जुने असलेले प्रकरणं, त्याचप्रमाणे एकशे अडतीसचे सात प्रकरणं असे बरेच प्रकरणं निकाली काढण्यात आले आणि यासाठी सगळ्यांचं सहकार्य लाभलेलं आहे. मी या निमित्ताने सुफियान अली शेख मोती, बरकत अली शौकत अली या दोघांचं नऊ वर्षापासून जे कोर्टात मॅटर चालू होतं ते आपसात समजुतीने तडजोडीने संपलेलं आहे आणि यासाठी विशेष प्रयत्न करणारे आर बी शेख वकील व बी एन बाविस्कर वकील यांचंसुद्धा या निमित्त अभिनंदन करतो व सुरुवातीला आपल्या इथे आलेले आदरणीय न्यायाधीश आपल्या वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट के पी बारी साहेबांनी करावं अशी विनंती करतो.
समोर तिकडून घेणे सर.
खऱ्या अर्थानं मदत असते सदैव असे आपल्या सर्वांचे आवडते ॲडव्होकेट अनिल भाऊ सारस्वत यांचं स्वागत. आपल्या कोर्टामध्ये जे मॅटर दाखल होतं ते आपसात तडजोडीने मिटलेलं आहे. यासाठी मी सुफियानी शेख मोती आणि बरकत अली शौकत अली या दोघांना विनंती करतो आणि यासाठी ज्यांनी प्रयत्न केले असे advocate R B Shaikh, advocate B N Baviskar वकील साहेब व डी बी बोरसे वकील साहेब यांनाही विनंती करतो की त्यांनी ॲडव्होकेट बी एन बाविस्कर साहेबांना विनंती करतो की टी बारी वकील साहेबांचा यांनी सत्कार करावा.
बोला वकील साहब, उनको बोला.
त्यांच्या कुटुंबामध्ये पूर्णतः सफर होत असतात. मग हे कशाला सफर होऊ देता? मग आपली प्रकरणं जी असतील सामंजस्यानं थोडं मोठं मन करायचं आणि पुढे जायचं, या भावनेतून आपण जर विचार केला तर आपली प्रकरणं मिटू शकतात. आणि लोक अदालतीमध्ये तुमची प्रकरणं मिटून तुम्हीच तुमच्या जीवनाचे शिल्प शिल्पकार घडू शकतात आणि तुम्हालाच योग्य तो तुमच्या मनाप्रमाणे, तुमच्या इच्छेप्रमाणे, ज्या काही टर्म्स अँड कंडिशन असतील अटी शर्तीप्रमाणे तुमच्या म्हणण्याप्रमाणे न्याय निर्णय होऊ शकतो, तुमच्या जीवनच्या कालावधीमध्ये होऊ शकतो. त्याचा तुम्ही फायदा करून घेणं गरजेचं आहे. त्याकरिता ही लोक अदालत. हे एकंदरीत सांगण्याचं तात्पर्य असं की हे जे लोक अदालत असते हे पक्षकारांसाठी असते. बँकेने केस टाकली म्हणे नाही आमची लोनची काय अमाऊंट जी आहे ती दिली नाही, वसूल केली नाही म्हणून केस टाकली. आपण घेतलंय ना लोन, घेतलंय तुम्हाला पक्क माहीत असेल, परतफेड केलं किंवा नाही केलं हे हेही तुम्हालाच माहीत असेल आणि बँकेचे अधिकारी आणि बँकेला माहीत असेल, सत्य परिस्थिती तुम्हालाच माहीत आहे. मग जावा बँकेकडे, बँकेसोबत बसा, विचार करा, सत्य असत्य जे काय असेल त्या सत्य परिस्थितीच्या आधारे तुम्ही तुमच्या जीवनाचा शिल्पकार बना, तुम्ही तुमच्या जीवनाचा न्याय न्याय निर्णय करा ना. कुठंही आपल्या हेलपाट्यावर हेलपाटे घालता कसं असते, परंतु आपली जी अहंभावृत्ती असते, आपलं जे मन असते, हा याला पाहून घेईन कोर्टामध्ये, काय पाहतो बाबा याला पाहता पाहता तुझी तीन एकर चालली गेली. पण आपल्या मनात असते ना बघून घेईन याला कोर्टामध्ये, त्याला बघता बघता तुझं जाते त्याचं काय, खरं आहे की नाही? आपण याला बघून घेईन असं म्हणता म्हणता या भूमिकडे या भूमिकेमुळे आपण सफर होतो, आपण त्रासात येतो, आपण खचल्या जातो, याचं काय? आपली शेतजमीन जाते, आपला संपूर्ण कुटुंब चव्हाट्यावरती येतो, मिळतंय का? म्हणून तुम्हाला खऱ्या अर्थानं न्याय मिळवून घ्यायचं असेल तर हे लोक अदालत, मेडिएशन हा सगळ्यात सुंदर आणि महत्त्वपूर्ण अशा संकल्पना आहे आणि आपण त्याचा फायदा करणं अतिशय गरजेचं आहे. त्याचकरिता हे लोक अदालतीचं आयोजन आयोजन केलं गेलेलं आहे. आपण त्याचा फायदा घ्यावा. चुकलं असेल ना, पतीचं चुकलं असेल तर आपण थोडं मोठ्या मनानं पती घेऊ. सर्वात महत्त्वाचं म्हणजे माफ करणारा हा केव्हाही श्रेष्ठ असतो. त्याला काय वाटतं, हा मी कोर्टात केस जिंकलो. काय केस जिंकला? पेपरवरची गुत्ती मिळाली तुला, तुला जे समाधान जे असेल, तुझा जो खऱ्या अर्थानं तुला जो न्याय असेल तो न्याय मिळतोय, मिळालाय का तुम्हाला? काय आम्ही कोर्टामध्ये म्हणजे केस जिंकलोय म्हणजे, अरे केस जिंकला म्हणजे नेमकं काय जिंकला? केस जिंकला म्हणजे केसून काय समाधान मिळालंय का, याचा पण आपण विचार केला पाहिजे. हा सर्व गोष्टीचा एकंदरीत विचार केला तर लोक अदालत आणि मेडिएशन आणि अन्य ज्या आहेत मध्यस्थ भूमिका त्या आपण त्याचा फायदा केला पाहिजे. लहान लहान लेकरांचे असतील, छोट्या छोट्या मुलांचे असतील, पोटगीच्या वगैरे चिमुकल्या वगैरे असेल ते कारण तडजोडीने बोलून बँकेचे रिकव्हरीचे घेण्या देण्याचे व्यवहार होते. कुठंतरी काहीतरी व्यवहार झाला म्हणून कोर्टापर्यंत आपण येतो. अचानकपणे कोणीही कोणावरही काही काय केस नाही टाकत, काहीतरी कारण नक्कीच असेल, खरं असेल खोटं असेल, एखादी केस खोटी असू शकते, मी असं नाही म्हणत, पण त्याच्यातून पण तडजोड आहे ना. पण हे तडजोडीची आणि लोक अदालती ह्या ज्या संकल्पना आहे ह्याच्या नव्याने नाही, फार प्राचीन कालावधीपासूनच्या चालत आलेल्या ह्या प्रक्रिया आहेत. फक्त नाव वेगवेगळं होत, त्या नाव अदालतीपर्यंत पोहोचलो. एकंदरीत हे तुमचं अदालत आहे, तुमचं हे न्याय निर्णय आहे, तुमचं हे न्यायालय आहे आणि हे सर्वांनी याचा फायदा घेतला. उगीचच आपल्या चुकीच्या अहंभावामध्ये आपण पडू नये. मी तर असं आपल्याला एक चुकीचा अहंभाव असतो, आपल्या मनामध्ये चुकीची भावना असते, त्याला बघून घेऊ, त्याला बघता बघता तुमची तीन एकर जाते संपूर्ण केळांची, काय करणार, घडतंय की नाही असं? ह्या सगळ्या गोष्टींसाठी हा उपाय करायचा असेल, यावरती तुम्हाला खऱ्या अर्थानं सोल्युशन आणि समाधान मिळवायचं असेल, न्याय हे लोक अदालत अतिशय उपयुक्त अशी संकल्पना आहे. आपण त्याचा सर्वांनी फायदा घ्यावा आणि आपापसी प्रकरण सामंजस्याने आणि दोन्ही पक्षांनी जुनं विसरून जायचं आणि नव्याने सुरुवात करायचं, तरच तुमचं टाइम, टॅलेंट आणि ट्रेजर म्हणजे हे सगळ्या गोष्टी वाचू शकतात आणि भविष्यामध्ये तुम्हाला त्यातून काहीतरी समाधान सुद्धा मिळू शकतं. या ठिकाणी आपण सर्व जमले, वकील मंडळींनी आणि सर्वांनी मला या ठिकाणी सहकार्य केलं, बोलण्याची संधी दिली. मी सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. Thank you.
या ठिकाणी साहेबांकडे तात्पुरता पदभार आहे, परंतु एक जे डिवोशन असलं पाहिजे, जी पोटतिडकी असली पाहिजे, ती साहेबांच्या प्रत्येक मोठं व्हायचं असेल तर माफ करणाराच मोठं होत असतो. आणि म्हणून ठीक आहे ना, किरकोळ जी काही भांडणं आहे, आता ऊन आहे, एक चार दिवसापूर्वी पावसात.